आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण मस्त अशी थालीपीठं कशी बनवायची ते नरम आणि खमंग अशी भरपूर कोथिंबीर टाकून बघणार आहोत आपण. नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खमंग असे कोथिंबीरीचे थालीपीठं बघणार आहोत. सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या recipeला. त्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे मोठं आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया. एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. एक डबा मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. कोथिंबीरीचे थालीपीठं म्हटल्याने कोथिंबीर ही आपल्याला भरपूर लागणार आहे आणि खायला पण खमंग लागतात. तुम्ही एकदा करून बघा. आणि कांदा टाकलेला आहे याच्यामध्ये, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. लसूण टाकत आहे मी एक चमच. याच्यामध्ये ओवा टाकून घेऊया. अर्धा चमच मी ओवा घेतलेला आहे आणि याला थोडंसं आपण हातावर असं चोळून घेऊया आणि याच्यामध्ये टाकून देऊया. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. अर्धा चमच याच्यामध्ये हळद टाकून घेऊया आणि याच्यामध्ये तीळ पण टाकून घेऊया. तिळाने पण खूप छान लागतात थालीपीठं. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मोठ्या चमचनं 1.5 चमच मी तेल घेतलेलं आहे आणि तेल टाकून घेऊया. तेलाने आपले ही थालीपीठं ठिसूळ आणि मस्त असे नरम होतात. याला मिक्स करून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि याची कणिक मळून घेऊया. मी मळून घेतलेली आहे बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, थोडी आपल्याला अशी सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. एक कोळपाट घेतलेला आहे मी आणि एक कापड घेतलेला आहे. हे कापड मी वल्ला करून घेतलेला आहे पाण्याने आणि आता याच्यावर आपण हे लाटून घेऊया थालीपीठ. कणकेचा एवढा गोळा घेतलेला आहे मी आणि आता आपण याच्यावर हे असं टाकून घेऊया आणि याला असं पसरा असे छिद्र करून घेऊया. तवा मी गरम करून घेतला आणि आता आपण याला थोडं तेल लावून घेऊया. आता आपण हे थालीपीठ याच्यावर असं टाकून घेऊया. आपण याला पलटून घेऊया आणि वरतून पण याला आपण थोडं तेल लावून घेऊया आणि खरपूस असे मस्त भाजून घेऊया. भाजलेलं आहे आपले थालीपीठ, मस्त असं झालेलं आहे, काढून घेऊया. झालेले आहेत आपले खमंग असे थालीपीठं गरम गरम. आपण एका हे प्लेटमध्ये मस्त असे काढून घेऊया. खाण्यासाठी तयार आहेत आपले असे खमंग थालीपीठं आणि सोबतच तिळाची चटणी, आंब्याचं लोणचं किंवा मग तुम्ही दही पण घेऊ शकता किंवा मग शेंगदाण्याची चटणी पण, पण मला हे तिळाच्या चटणीसोबत आवडतात म्हणून मी हे तिळाच्या चटणीसोबत घेणार आहे. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.